नमस्कार मित्रांनो, मी समाधान कोरके. मित्रांनो, राज्य सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला असून रेशन कार्ड धारक नागरिकांना या ठिकाणी तब्बल पुन्हा एकदा आनंदाचा शिधा मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा आनंदाचा शिधा या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या धाम तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा आनंदाचा शिधामध्ये तुम्हाला एकूण 6 वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. कोणकोणते वस्तू मिळणार आहेत, त्याचबरोबर मित्रांनो 14 जिल्ह्यातील नागरिकांनाच हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर कोणकोणते 14 जिल्हे आहेत, कधीपासून तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 10 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला आहे. तर तुम्ही पाहू शकता श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रिका धारकांना या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL आणि केशरी अशा शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात येणार आहे. तर या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या 549.86 कोटी रुपये मंत्रिमंडळाची मान्यता या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा आनंदाचा शिधा प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मंत्रिमंडळामध्ये झालेल्या जाहीर निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.